हौसी कबड्डी असोसिएशन ग्रामीण अकोला व हनुमान क्रीडा मंडळ बेलखेड यांचे आयोजन तेलरा कबड्डीची पंढरी बेलखेड येथे हौसी कबड्डी असोसिएशन ग्रामीण अकोला व हनुमान क्रीडा मंडळ बेलखेडच्या वतीने तुमसर भंडारा येथे खेळल्या जाणाऱ्या कबड्डी स्पर्धेमध्ये निवडलेल्या जिल्ह्याच्या कबड्डी संघाचे पाच दिवसाचे सराव शिबिराचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा कबड्डी असोसिएशन याचे अध्यक्ष केशवराव पातोंड हे होते तर प्रमुख अतिथी म्हणून असोसिएशनचे सचिव वासुदेवराव नेरकर प्रल्हाद डोरे राजूभाऊ नेरकर उमाकांत कवडे नाना कुलट राजू टोरे गजानन उंबरकर बाळूभाऊ निमकर्डे सत्यशील सावरकर पप्पू उंबरकर उपस्थित होते या प्रसंगी रोहित नागपुरे बंडूभाऊ कुमकर संतोष ठाकूर श्रीकृष्ण खुमकर घटोडसर राजू परमाडे डॉक्टर सुरेश अडाव प्रशांत कुमकर यांची उपस्थिती होती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन लासूरकर यांनी केले तर आभार प्रदर्शन बंडूभाऊ खुमकर यांनी मानले कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संतोष चोपडे जुनेद शहा प्रशांत डिके निखिल खुमकर अर्जुन चौखंडे ज्ञानेश्वर रिंगडे पप्पू मलिये फरहान शहा मयूर गोमासे सुमित वानखडे अजय ठाकूर रोहित राऊत अनिकेत वानखडे यांनी अथक परिश्रम घेतले आणखी नवीन व्हिडिओ वीडियो पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा